Hi guys, I am Rachita Kulkarni. Welcome back to my channel. So guys, आता लग्नाचे एक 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 तुम्ही सिरीज बघत आहात. आता लग्न झालं आणि तुम्ही पुण्याला आले. पुण्याला आल्यानंतर सगळ्यात पहिले आता इथे काम होत असतं, काकण जे आपण बांधलेलं असतं लग्नामध्ये सप्तपदीच्या वेळेस, तर ते काकण बांधण्याचं, जे बांधलेलं काकण सोडायचं काम असतं. त्याच्यानंतर दुसरं एक असतं की शोधायचं असतं. आणि टायटलवर तुम्हाला कळलंच असणार आहे, मी जिंकलेली आहे मॅक्सिमम टाइम्स. तर ते कशी जिंकली, तोही जिंकलाय, मी जिंकू दिलाय त्याला. कशा पद्धतीने जिंकलाय ना हे व्हिडिओमध्ये तुम्ही कळेल. सो आजचा व्हिडिओ हा स्पेशल तेच आहे आणि मस्त एक उखाणा सुद्धा घेतलाय. सो कसा वाटला ते बघाल. सो स्टे ट्यून.
एका हाताने सोडत तेवढा पेट्या राहू दे, नको येऊ पुढे.
उजव्या का डाव्या?
हात सोड कर
उजव्या हाताने चालेल.
हो, ते तेवढं लागेलच.
फक्त, कारण ते परत मध्ये ठेवतात, परत मागे पुढे मागे.
ज्या हाताने जमेल त्या हाताने, एकाच हाताने.
तूच बांधले ना, मी तुला सांगत होती.
हा, मी बांधलं बरोबर, तसंच बांधलंय मी, पण उजव्या का
मग
स्वतःला आठवत.
डाव्या हाताने ते सांग.
नाही नाही, आपल्या उजव्या हात, तो डाव्या डावकरी नाही ना, उजव्या हाताने सोड मग आपला. म्हणजे याचं लक्ष होतं काय कोण सांगतोय त्याच्या.
कान उघडे होते माझे, फक्त मी
तेच मी प्रयत्न करतोय तुझं आहे का कान उघडे तरी.
एकदम मी प्रेमाने बांधलो होतो.
हो का?
नाव नाव घ्या.
लगेच प्रेमाने सुटते.
पण प्रेमाने
नाव घ्या, नाव घ्यायचं
हे झाल्यावर नाव घ्यायचंय.
काढल्यावर का?
हो,
काढता काढता.
अरे बापरे,
काढता काढता नाव घ्याय, थोडंसं शेवट
शेवटची
थोडं
शेवट राहिले की.
गाठ सोडताना नाव घ्यायचं.
जास्त झालं का काय?
हां, आता काल नाही का मी म्हटले हां हां हां, मग सोड सोड पटकन म्हण.
अरे बापरे,
काय तूच बांधलं ना ते बघ असं
ए हा हा हा, काय
हे ओलं
होतं.
ऐकलं?
झालंय का हे?
हो, कारण ना आंघोळ केल्यानंतरच काढायचं असतं ते, सुट्टे असतं ते पटकन उडले जाईल ना.
लेट.
मग मी बांधलेलं कसं राहील ते मी बांधलेलं.
किती घट्ट गाठ आहे हे महत्वाचं आहे.
देवा, thank you, वाचवलं तुम्हाला, नाही तर इथं मी तोंडला पडलो असतो.
चल, नाव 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 राहिलंय.
नाव घ्या, नाव घ्या.
नाव नाव शेवटची
शेवटची राहिली ना अजून काय?
हा, मग आता आता घे ना, आठव ना, आठवतंय का तुला काही?
शेवटची सोडताना आताच
हा, दोन शिंपल्यामध्ये असतो चमकदार मोती, रचितामुळं माझ्या आयुष्याला आली गती. अरे बापरे, चांगलं मग
तुला अर्धा आठवतं आणि तुला वाटतं आठवलं.
अरे ते मध्ये मध्ये बोललं ना, माझं हे होतं.
मी चांगलं सांगत होते.
हे नाही बरं का, आम्ही नाही मध्ये बोललो रे.
शिवापूर जाताना लागतो कात्रजचा घाट.
काढू का असं आता?
हो सर.
काढ की तुझं तुझ्या ह्यानेच काढ.
झालं.
गेलं बाबा, कुठे ठेवायचं?
चला बाबा सोड.
हे पण काढून टाकायचं दोघात पण काढा.
सरकट आहे का?
काय माहिती.
हे गरम मकाला बांधलं असेल त्याने.
हा हा, तेव्हा बांधलं. निर्माल्यातच जातो ना.
नंतर बघा.
घे आता चल.
मी दोघी हाताने करायचं ना.
हो.
बघ सवलत तुला, त्याला सवलत नाही आता. <laughs> चालेल ना तिकडे सवलत दिली तर?
हा, मला आता आठवलं माझा उखाणा. आता
हा बघ.
म्हण बाबा म्हण, ती
परत एकदा घेणार आहे.
हा, घे.
हा, आता दोन शिंपल्यामध्ये असतो चमकदार मोती, रचिता सारखीच माझ्या मनामध्ये होती.
सोडते तर तू म्हण.
अरे वा, अरे
मी म्हणणार होते पण म्हटलं आता हिला नाही आठवत तर नका म्हणायला.
मला एवढा स्पेशल उखाणा मी याच्यासाठी तयार केला होता आणि हा मीच तयार केलेला आहे.
हो, आणि आम्हाला रात्रभर सांगितलंय कोकमपट्टी करून.
<laughs>
आणि तोच विसरला.
नाही,
हा मी तयार केलेला आहे.
हो, आता तू घे कसं
हा असंच केलं.
हा, थांब थांब थांब.
बोला मॅडम.
आता आता रचिता मॅमचा नंबर आहे.
होत आले तिथं, होत आले म्हणून सांगितले.
रंगात रंग तो श्याम रंग, तो श्याम आहे सावळा. प्रतीकचं नाव घेऊन काकण सोडते. काल होता आमच्या लग्नाचा भव्य दिवस सोहळा.
अरे वा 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 वा.
अंदाज करा वरतून
काय
शोधत बसे.
पहिलं सुपारी का मग अंगठी का?
मी पहिल्यांदा शोधायचं का? का दोघांनी हात घालायचा?
नाही, मी काय सांगितलं, एका झटक्यात दोघांपैकी एकाने सांगा पटकन कुठे त्या एका ठिकाणी हात घाला.
अंगठी का सुपारी?
नाही, सुपारी आहे पहिले.
हा,
हां
1 2 3 स्टार्ट म्हणायचे ना?
करतील ते. एकदा घातल्यानंतर तुला परत घालता येणार नाही. इथे आणि इथे असं करून.
अच्छा, मग हात घालायचे का मग डायरेक्ट?
घाई करू नको काय दादा, आधीच सांगते.
हा, की इथे सुपारी, मग असं करून अशी कसं दाखवायची मला. मग ते मी ओळखी
घाई करू नको दादा.
झालं.
नाही,
नाही मी सांगते घाई करू नको, नीट जरा बघायचं कुठे.
हे आहे जरा का?
काय कळत नाही याच्यात.
कसं कळत नाही?
ए, विचार करा, थांब ना जरा.
नाही, हिला जमल ना.
काय नाही,
ओ
हा.
या या
वर ये.
कडी लावून ये.
इथे इथे.
लवकर ये.
अरे वा
वा.
ए, काय दादा?
वा वा, कॉंग्रॅच्युलेशन, लय भारी आहे. आई थांब.
शिंपल्यामध्ये असतो चमकदार मोती, रचिता सारखीच माझ्या मनामध्ये होती.
कळलं?
ऐका ऐका काका,
बाबा ऐका ऐका.
रंगात रंग तो श्याम रंग, तो श्याम आहे सावळा. प्रतीकचं नाव घेऊन काकण सोडते. काल होता आमच्या लग्नाचा भव्य दिवस सोहळा.
हाताने शोधलं तर चालणार आहे ना ग? दोघांनी एकाच वेळेस स्टार्ट करायचा.
तुझं कसं हाताने करतो?
नाही नाही, स्टार्ट केल्यावर काय होतं माहिती का,
नाही नाही, एकाला नाही सापडणार की दुसऱ्याला
ए,
दुसऱ्या सापडूनच जाते.
सापडते.
अवघड आहे.
पण ते असं हे भारी आहे की एकदम बघितलं तर
कोण नाही नाही, दोघांनी एकाच वेळेस बघितलं ना
दादा विचार करा, विचार कर,
अबोली हेल्प कर ना.
कोणाला सापडते हे महत्वाचं.
ते ह्याच्यात, ते ह्याच्यात आणि ह्याच्यात मी एक जरा गुगल केलाय,
बरं.
विचार कर, विचार कर.
सांगणार नाही, नंतर सांगणार आहे. पण मी सांगितलं तर फायदा काय त्यांना?
मला माहितीये तू काय केलं म्हणतो.
हा, मग चला, काय करा.
मी तिचीच मुलगी आहे, मला माहितीये ती काय करू शकते.
ए हर्षा, तिकडे सांगते, वाट बघतात.
अरे वाट काय ते शोधतायत, शोध बोललं
अरे ते वाट त्यांनी बघायचंय, मला थोडं करायचंय काही. चला चला, कुठे दिसतंय का? 10 20
कोणी कोणी सांगायचं का त्यांना सांगायचं पहिले?
नाही नाही, मगासारखं तुम्ही हे करून डायरेक्ट काढून दाखवा मला.
कसंही ज्याला ज्याला वाटतं तसं.
आता तू पहिलं कर.
नाहीये.
संपलं. आता आता तिने तिथे केले, आता जरा नीट बघ कुठे अजून
जरा नीट बघा.
हा हात काढ मामा, ए मामा,
मामा हात काढ, तिथे दिसत नाही खालचा, इकडचा हात काढ.
हात काढतो. हा.
हं.
जय श्रीराम. नाही.
काय दादा?
नाणं होतं इथं.
खाली आहे, खाली.
नाणं होतं.
नाना
खाली आहे तिकडं.
इकडे आहे का?
नाही आले.
पैसे.
इकडे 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 हो इकडे.
अरे हो, इथे जवळ पोचलो होतो जवळ जवळ पोचलो होतो मी.
मी म्हणत होती पण म्हटलं आता जवळ बसला होता तू.
हो, हे काय इथं होतं, इथं फक्त करायचं होतं.
मला वाटून मी थोडं म्हणत होते, जा तिकडे तिकडे, पण म्हटलं आता याचं बघ, याचा अंदाज आता मला सगळं बघ.
आता कोणच नाही जिंकलंय.
अंगठी ठेव एका.
थांब थांब.
ए थांबा.
हात काढू आता.
थांब, तिला व्हिडिओ चालू. 1 2 3.
1 2 3.
आई आमची मध्ये डायलॉग मारती, आई मध्ये डायलॉग एकदम.
बोलते ते.
आजीचे 2 तासात एकच डायलॉग होता, पण सगळे असतात.
अहो.
आमची आजी
अहो, आणि ही मीडियम माणूस आहे.
ब्लँकेटला
ही नाही थंडी वाजते.
आपल्या दोन्ही चालतं.
यांना पण भरपूर थंडी.
आता काय टाकली का?
ही मीडियम माणूस आहे.
नाही नाही, आता हे त्या
हा, हे अरे अरे वा, आता हे केलंय का?
आता तर बघ तिने काय करून ठेवलंय.
आता दोघांनी एकाच वेळेस,
अरे अरे, आता वेगळाच आकार आहे आता.
त्या म्हटल्या दोघांना एका वेळेस सोडू दे म्हणून मग मी असं करून ठेवलं.
दोघांना एकाच वेळेस कोण शोधतंय आधी ते बघायचं.
अरे बाबा, आता परत
मी परत
आणि
ट्रस्ट the process. चला चालू करा.
स्टार्ट.
1 नाही नाही, थांब जरा.
1 2 3.
4 वर्षाची एक.
दरवेळेस नाही.
स्टार्ट.
अरे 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 अरे.
गेलं गेलं गेलं.
थांब, थांब, थांब. ए, काकू तिकडे गेली की आज जिंकतो.
सो गाईज, तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि उद्याचा व्हिडिओ जो आहे ना तो उद्या सत्यनारायण, आता 2-3 गोष्टी सांगून ठेवते आताच तुम्हाला. आम्ही याच्यानंतर नेक्स्ट डेला आमच्याकडे सत्यनारायण झाला होता, त्याच्यानंतर यांच्याकडे खंडोबा असतो डोळ्यांकडे, त्याच्यामुळे खंडोबाचं गोंधळ झालेला होता. तर गोंधळाचा पण व्हिडिओ अपकमिंग व्हिडिओजमध्ये येणार आहे. त्याच्यानंतर आम्ही देवीला गेलो तर त्याचेही व्हिडिओ येणार आहे. एक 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 व्हिडिओ मी टाकेल. सो आजचा व्हिडिओ माझा तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि मॅक्सिमम टाइम्स मी जिंकलेली होती, 4 टाइम्स मी जिंकलेली होती आणि 2च वेळेस तो जिंकलेला होता. So I am the winner असं झालं होतं. सो आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्या सकाळी 8 वाजेला. Thank you so much for watching.